संगमनेर तालुक्यातील कौठेकमळेश्वर येथील दगडू दशरथ जोधळे या शेतकऱ्याच्या गट क्रमांक सहाशे सत्याऐंशी गटातील एक महिन्याच्या डौलदार चायना फ्लावर पिकावर अज्ञात व्यक्तीने राऊंडअपसारखे तणनाशक फवारले आहे. यामुळे त्यांचे वीस गुंठ्यात असलेले जोमदार फ्लावरचे पीक उद्ध्वस्त झाले. परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. यावेळी शेतकरी दगडू जोधळे म्हणाले की,
श्री दगडू दशरथ जोंधळे, संगमनेर तालुक्यातील कवठे कमळेश्वर या गावी मी राहतो. मी चायना फ्लावर तीस गुंठे केली होती. पंधरा गुंठ्यावर माया अज्ञात व्यक्तीने तणनाशक फवारून नुकसान केलेलं आहे. असे इथून पुढे कोणीही करू नये अशी कळकळीची विनंती करतो. अं, बरंचसं नुकसान झालेलं आहे माझ्या शेतामध्ये. मग खर्चही बी भरपूर होतो त्यालासाठी. अं, हे असं करू नये कोणी. का जर मी याची तक्रार मी पोलीस स्टेशनला करणारच आहे, तरी इथून पुढे अशी कुणी करू नये अशी मी स- विनंती करतो. नुकसान तर भरपूरच झालेलं आहे, खर्च भरपूर होऊन गेलेला आहे. आम्ही शेतकरी काबड कष्ट करून आम्हाला शेती तेवढीच असल्यामुळं, आम्ही त्याच्यात काम करीत असल्यामुळं आम्हाला दुसरी कोण कोण कोणी इन्कम सुद्धा नाही. असं हे करू नये बुवा.
की अत्यल्प भूधारक शेतकरी असलेल्या या शेतकऱ्याच्या बाबतीत हा प्रकार घडल्याने त्यांच्या पिकावर तणनाशक फवारणी करणाऱ्याचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होत काँग्रेसचे युवा नेते सचिन जोधळे यांनी केली आहे.
आपल्या कवठेकमळेश्वर गावातील प्रगतशील शेतकरी श्री दगडू दशरथ जोंधळे यांनी तीस गुंठे चायना फ्लॉवर तसेच वीस गुंठे आपली साधी फ्लॉवर लावलेली होती. त्यापैकी अज्ञातांनी दहा ते पंधरा गुंठे अ, फ्लॉवरवरती कोणीतरी येऊन तणनाशक रात्रीच्या वेळेस येऊन छिडकावलं आणि प्रचंड असं पूर्ण असं नुकसान झालेलं आहे. सोय फ्लॉवरचे गड्डे पूर्णपणे फुटत आहे. आज अंदाजे शंभर रुपये किलोने फ्लॉवर मार्केटमध्ये चायना फ्लॉवर चालू आहे. सदरील शेतकऱ्यात कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपयांचं नुकसान झालं आहे. तरी कवठेकमळेश्वर गावातील सर्वांना विनंती आहे की असं कोणीही कुणाचं नुकसान करू नये, याची सरळ सरळ तक्रार कृषी विभागाकडे आणि पोलीस स्टेशनला त्यांनी ते देणार आहेत, हे सर्वांनी नोंद घ्यावी.